आपण पाहत आहात क्राईम न्यूज Satark Bharat Marshal Times वर. खुनाच्या गुन्ह्यामधील मुख्य आरोपीस अवघ्या चोवीस तासांच्या आत जेरबंद करण्यात पुणे पोलिसांना यश आले आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आकाश कृष्णा चाबुकस्वार वय एकवीस, राहणार चारशे दोन एकनाथपुरम हाऊसिंग सोसायटी, सुरेशनगर पॉवर हाऊसजवळ, फुरसुंगी, पुणे, मूळ राहणार सोलापूर याचा खून झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणात आरोपी मंगेश अनिल माने, राहणार गोकुळनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे याच्या सांगण्यावरून आरोपी अभि भैयू पाटील, ऋषिकेश मारेनयन केळबेंद्रे, सिद्धार्थ मुंगळे उर्फ मुंगळा, गणेश मोरे, आदित्य गायकवाड, कौशल जनार्दन मारे व इतरांनी आपापसात संगनमत करून जुन्या वादाच्या कारणावरून आकाश चाबुकस्वार यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार गुन्ह्यातील पाहिजे आरोपींचा शोध गुन्हे शाखा युनिट पाच कडून सुरू होता. दरम्यान मुख्य सूत्रधार आरोपी सागर कृष्णा जाधव, राहणार गोकुळनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे हा बारामती येथे असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक छगन कापसे, गुन्हे शाखा युनिट पाच, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गा टॉकीज, बारामती येथून सागर कृष्णा जाधव वय चौतीस, राहणार लेन नंबर चार, साईनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घेण्यात आले आहे. सागर कृष्णा जाधव हा पुणे पोलीस अभिलेखावरील सराईत आरोपी असून त्यास पुणे शहर व पुणे जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलेले आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक छगन कापसे तसेच पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड, शशिकांत नाळे, प्रमोद टिळेकर, अकबर शेख व गणेश माने यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. क्राईम न्यूज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.